हॅलो एव्हरीवन, मी वर्षा, तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन हॉल व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत अशा रॅन्डम वस्तू शेअर करणार आहे ज्या मी मिशोवरून मागवलेल्या आहेत आणि त्या घराच्या आपल्या घर सजावटीसाठी खूप अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि त्या काय काय आहेत त्या आणि कशा आलेल्या आहेत, त्याची प्राइस काय आहे, या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण तर वेळ न घालवता लगेचच एक सुरुवात करूयात. तर आपण एक एक करून बघणार आहोत. सर्वप्रथम मी डेकोरेशनसाठी म्हणजे घर डेकोरेशनसाठी एक प्लांट मागवलेला आहे जे आर्टिफिशियल आहे. याची प्राइस मी वरती मेन्शन करेल. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आलेला आहे आणि क्वालिटी तर याची एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. हे ठेवल्यावरती जर तुम्ही इथे कुठेही हँग करून ठेवाल ना तर ते खूप सुंदर दिसणार आहे आणि तुमच्या घराची खरंच शोभा वाढवणारं झाड आहे. आणि याची क्वालिटी खूप छान आहे. प्लास्टिकची पानं बनवलेली आहेत आणि हे कप दिलेलं आहे. प्राइस खूप म्हणजे शंभर दीडशेच्या आत आहे. ऍक्च्युली मी तुम्हाला वरती स्क्रीनवरती त्याचा फोटो मेन्शन. हे खूप सुंदर आहे, कुठेही तुम्ही ठेवलं असं करून ठेवलं सो ते तुम्हाला घर डेकोरेशनसाठी उपयोगात येणार आहे. आणि याची आणि हे लावल्यानंतर तुमची घराची शोभा अजूनच छान दिसणार आहे, कारण की हे सुकणार अजिबात नाही, याला पाण्याची सुद्धा गरज नाहीये. फक्त तुम्ही असं ठेवू शकता. खूप किती सुंदर वाटते, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहे प्लांट. तुम्ही इथे असं हँग करून जरी ठेवलं ना कुठेही, बघा किती सुंदर वाटतंय. खूप छान वाटते. त्याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. I think दिसायलाही सुंदर वाटतंय आणि याची प्राइस खूप छान आहे, अफोर्डेबल आहे, कमी प्राइस मध्ये सर्व मिळालेलं आहे. तर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, सो तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आणि खूप छान आहे, छोटी छोटी पानं आहेत त्याला आणि आणि छोटे छोटे पानं आहेत आणि अशी छान वेल बनवलेली आहे जे तुम्ही कुठेही हँग करून हे डेकोरेशनसाठी यूज करू शकता. किती सुंदर वाटते, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे आहे बघा ही लाइटिंग आणि ही वेल आहे, ही पण खूप कमी आहे. I think शंभर दीडशेच्या आतमध्येच आहे. वरती साईडला मी मेन्शन करेलच. याची पानं सुद्धा खूप सुंदर आहेत, कापडाची बनवलेली पानं आहेत आणि खूप छान वेल आहे. तुम्ही इथे कुठेही तुम्ही त्याला डेकोरेट करून ठेवू शकता आणि त्यानंतर त्याच्यावरती ही लाइटिंग यूज करू शकता. ही लाइटिंग वापरून तुम्ही हे छान घर डेकोरेट करू शकता. दिसायलाही खूप सुंदर वाटतंय आणि प्राइस मध्ये सुद्धा खूप छान आहे, क्वालिटीची छान आहे. शंभर दीडशे मध्ये काय येणार आहे तुम्हाला, तर ही सुंदर अशी वेल येणार आहे जे तुम्ही तुमच्या घरामध्ये डेकोरेशनसाठी कुठेही वापरू शकता. तुमचं मिरर असेल, वॉर्डरोब असेल, एखादी फ्रेम असेल किंवा गॅलरीमध्ये काही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही तिकडे सुद्धा याला वापरू शकता. खूप मोठी आहे, बघू शकता. दिसायलाही खूप सुंदर वाटते, लावल्यावरती ना दिवाला अशी छान वाटते. चार सील सेल दिले जाते आणि ही खूप सुंदर अशी लाइटिंग आहे.
छान वाटते. प्राइस मेन्शन करेल फोटोवरती. याची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा, खूप सुंदर वाटतंय. येलो मध्ये आहे, उलनचं बनलेले आहेत आणि गोंडे सुद्धा खूप छान आहेत. दोन पिलो कव्हर आहेत. हे बघा, टूचा सेट आहे, अफोर्डेबल प्राइस मध्ये आहे आणि दिसायलाही खूप सुंदर वाटतंय. डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. फॅब्रिक खूप जाड आहे, त्यामुळे लवकर खराब होण्याची अजिबात भीती नाही. आणि हे याचं विणकाम सुद्धा खूप छान केलेलं आहे. छान आहे हे पण मला हे पण मला खूप आवडलेलं आहे. सर्वच प्रोडक्ट छान आलेले आहेत. त्या हे पण छान वाटतात, पण मला इथे हे डिफेक्टिव्ह निघालेलं आहे, सो मी हे रिटर्न करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे इथे खराब आलेला आहे, तो ते मी रिटर्न करणार आहे. बाकी याची क्वालिटी छान आहे, कपडा सुद्धा जाड आहे आणि सेवन फीटचे आहेत हे. मला हे मी सेवन फीटचे मागवलेले आहेत. हा मिडल मध्ये तो कलर आहे आणि पिंक, त्याच्यासोबत हे पिंक दोन मिळालेले आहेत मला. याची क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. याची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आलेली आहे बघा. हे तीनचा सेट आलेला आहे. I think वरती साईज प्राइस मेन्शन करेल. आणि लावल्यावर नंतर खूप सुंदर वाटतायत, शाईन मारतायत. पॉलिस्टर फॅब्रिक आहे याचं. सो कलर जाण्याची सुद्धा भीती नंतर एक छान पॉझिटिव्ह वाइब्स क्रिएट होते. सो हे पण खूप छान फ्लावर पॉट आहे. सो फ्लावर आहेत I think हे याची प्राइस सुद्धा मी वरती मेन्शन करेलच, तसं तुम्हाला आयडिया येऊन जाईल. हे एक मागवलेलं आहे, त्याच्यासोबत एक वास, तो अनबॉक्सिंग करूयात. वाव, खूप सुंदर आहे, हलका आहे, प्लास्टिकचा आहे पिंक तरी बघा छान वाटतंय ना, खूप सुंदर वाटतंय. याची प्राइस सुद्धा मी वायर साईडला मेन्शन करेल. क्वालिटी छान आहे, प्लास्टिकचं नाही सिरेमिकचं आहे I think. कसलं आहे मोबाईल पण नाही माझ्याकडे. खूप सुंदर वाटतंय हे सुद्धा. तुम्ही साईडला इथे टेबल करून असं जर मागे जर ठेवून दिलं तर हे बॅकग्राऊंडला अजूनच सुंदर वाटतंय. सो या बॅकग्राऊंड आणि हे फुलं तुम्ही वॉशेबल आहेत, हे वॉश करून सुद्धा वॉश करू शकता आणि छान दिसत आहेत.
खूप सुंदर वाटतायत हे सुद्धा. त्याचा मिक्स हॉल होणार आहे सर्वच गोष्टीचा ऍक्च्युअल मध्ये, सो होऊ द्या. तर ही एक साडी मी मागवलेली आहे जी मला लेट रिसीव्ह झालेली आहे. आपण बघूयात कशी आली आहे. अरे वा, गोंडे तर बघा किती सुंदर आहेत.
खूप सुंदर साडी आहे आणि तिला याचे गोंडेसुद्धा किती छान आहेत. खूप छान विणकाम केलेलं आहे गोंड्यांचं आणि एकदम सॉफ्ट आहे, खादी कॉटन आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. त्याच्यावरती फ्लावर्स बनवलेले आहेत, त्यामुळे अतिशय उठून दिसत आहे. हा कलर सगळ्यात छान वाटतो सगळ्यात स्किन टोनवरती. त्यानंतर मी हे पॅक ऑफ थ्रीमध्ये तीन क्लोथ्स मागवलेले, को क्लोथ्स ऑर्गनायझर मागवलेले आहेत. खूप छान क्वालिटी आलेली आहे आणि खूप जास्त स्टोरेज आहे यामध्ये. खूप सारे कपडे याच्यामध्ये मावतात. तुम्ही जीन्स वगैरे या सर्व गोष्टी यामध्ये ठेवू शकता. टी शर्ट्स वगैरे, साड्या ह्या सर्व गोष्टी यामध्ये बसणार आहेत. साईडला दोन हँगर दिलेले आहेत पकडण्यासाठी आणि खूप छान क्वालिटी आहे. आणि या सर्व गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असेल तर सर्वांची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडे जाऊन चेकआउट करू शकता. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.